मित्रांनो फायनली माझं काम डन झालेलं आहे. सर्व चिंबोऱ्या अंड्याने भरलेला साफ केलेले आहे ते बघा. इसे कहते हैं खाना. आणि इथे मटन बघताय, नल्ली मटन. अरे वा, खूप छान. थोडा बाहेर गेलो होतो पण हे बघा फायनली इथे बांगड्याचा कालवण पण झाले. बघा किती सुंदर आणि अप्रतिम असा झालेला आहे. सुरमई पण बघा मस्तपैकी फ्रेश आहे. तर जसं आपल्याला कालवण पाहिजे ना तसे पीस करून घेतोय आपण. बघा किती मस्तपैकी काय भारी भेटलं आज. असली मस्तपैकी बघा मॅरिनेशनसाठी ठेवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आत्ताच जस्ट मी सानूला स्कूलमध्ये सोडून आलोय आणि आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल आजपासून आपण स्नेहाज होमली फूड स्टार्ट केलेला आहे. आणि हा आज बघा आपल्याला कुठून कुठून ऑर्डर आहेत. तर आपल्याला ना तीन ऑर्डर आहेत. पहिली ऑर्डर आहे शीतलताईंची आहे, ती कुर्ल्यावरून आहे. आणि दुसरी ऑर्डर आहे अमृताताईंची, ती सायनवरून आहे. आणि तिसरी ऑर्डर आहे अश्विनीताईंची, ती पनवेल हिरांदनीमधून आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना मित्रांनो खूप जण म्हणजे यूट्यूब फॅमिली आहे ना आपल्याला कमेंट करत होते मध्ये, आपले तेव्हा उपवास चालू होते का ashwin दादा स्नेहा वहिनी आम्हाला ना बांगडा करी दाखवा म्हणून. कारण आपण बघा काहीतरी दोन ते तीन वर्ष अगोदर बांगडा करी दाखवलेली आहे, त्याच्यानंतर कधीच नाही दाखवली. तर खूप जण आपल्याला कमेंट करत होते. तर आम्ही काय विचार केला का आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एकदम साधी आणि सिंपल आगरी पद्धतीची एकदम टेस्टी बांगडा करी दाखवणार आहोत, जेणेकरून तुम्ही ती घरी ट्राय करू शकताय. तर चला आता कंटिन्यू राहा. आता सर्वात पहिले ना आपण स्नेहाने घरातले सामान म्हणजे टॅमॅटो, कांदा, लिंबू वगैरे हे सर्व रेसिपीसाठी सांगितलेले आहे आणायला. तर पटकन जाऊया स्टॉलवर, हे सर्व घेऊया आणि घरी जाऊया आणि पटापट आपण ऑर्डर कंप्लीट करूया. पहिले स्नेहाने जे जी भाजी सांगितली ते घेऊया. कांदा सांगितला एक किलो, एक किलो टॅमॅटो सांगितलेला आहे, एक किलो दे. टॅमॅटो पन्नास रुपये किलो आहे. कांदा कसा किलो आहे? साठ रुपये. आणि टॅमॅटो पन्नास. वीस रुपयाचं लिंबू दे आणि वीस रुपयाची तीस रुपयाची कोथिंबीर दे. तर जी जी भाजी वगैरे पाहिजे ते आपण घेतलेले आहे, कांदा, टॅमॅटो. Okay, thank you. तर चला आता डायरेक्टली आपण जाऊया घरी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि दादांसोबत मित्र पण आहेत. तर हा मसाला आपल्याकडनं ऑर्डर केला होता अर्धा किलो. आणि जेव्हा तुम्ही टेस्ट करणार तेव्हा नक्की सांगा कमेंट करून.
चालेल, नक्की सांग.
ओके ओके, चला thank you. तर हे बघा आता आपण घरी आलो आणि स्नेहाने हे बघा इथे रेसिपी तयार केली आहे. हे कलेजी पेट आहे आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी फ्राय आणि इथे bombil fry. आता बांगडा करी बनवायला घेते स्नेहा. आणि तेल गरम झाल्यावरती स्नेहाने टाकलंय लसूण, ठेचून टाकलेलं आहे.
हलका असा परतून घ्यायचा आहे ना, मग लगेच त्याच्यामध्ये ना आपण हिरवा वाटण टाकणार आहोत दोन चम्मच.
हो
चांगल्या प्रकारे शिजवायचे मित्रांनो. हे बघा, त्यानंतर टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे स्नेहाने. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दोन चम्मच, थोडं जास्त टाकलंस ना, ताईने सांगितलं थोडं तिखट पाहिजे म्हणून.
हो, कारण तिखट पाहिजे ना. दोन चम्मच मध्ये होईल तिखट.
आणि मग त्यानंतर हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ, मग त्यानंतर मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हा मित्रांनो, तुम्हाला देखील स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. आणि हा, या मसाल्याची खासियत काय आहे माहिती आहे मित्रांनो, हा मसाला ना आम्ही बत्तीस मसाल्यांपासून तयार केलेला आहे. जर तुम्ही कोणती फिश करी बोला, मटन बनवायला घेताय, चिकन बनवायला घेताय, इव्हन तुम्ही व्हेज रेसिपी सुद्धा बनवताय ना, तर तुम्हाला जास्त मसाले टाकायची गरजच नाही ना स्नेहा.
हो, आता पण तुम्ही बघितलाय, फक्त मी आपला हळद टाकली आपली आणि स्नेहा लजीज मसाला टाकला, दुसरा कोणतेही मसाले वापरलेले नाहीये.
फक्त स्नेहा लजीज याच्यामध्येच रेसिपी तयार होते. मग आणखीन काय पाहिजे?
आणि कलर आपल्याला काश्मीरी मिरची पण नाही लागत, गरम मसाला पण नाही लागत आणि अख्खे मसाले पण आता इथे लागत नाही बघ.
हा, मग विचार करू शकताय तुम्ही किती मसाले तुम्हाला स्किप करायला लागतात याच्यामध्ये ना. आणि जर तुम्ही जर असं म्हणजे दुकानातनं कुठला मसाला घेतला तर तुम्हाला किती मसाले टाकायला लागतील याच्यामध्ये, आणखीन मसाले तुम्हाला आणायला लागतील.
हो, फक्त हो
पण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला जास्त मसाले घ्यायची गरजच नाही. फक्त हळद घ्या आणि आपला मसाला घ्या आणि बनवा लजीज रेसिपी. तर आता बघा, याच मसाल्यामध्ये आपण बांगडा करी बनवणार आहोत. बघा, त्यानंतर स्नेहाने आता झाकण दिले आहे. आणि हा स्नेहा झाकण किती टाइम द्यायचा आपल्याला, आणि का याच्यामध्ये काय असं झाकण दिला पाहिजे
दोन मिनिटं ठेवूया आपण मसाले चांगल्या प्रकारे. झाकण दिल्यावरती कसं जे मसाले आपण ठेवलेले आहेत सर्व ऍड केलेले आहेत ते मस्त शिजून जातात पटकन.
पटकन? हे बघा, आता स्नेहाने झाकण काढलेलं आहे आणि मसाले बघा मस्तपैकी शिजलेले आहेत.
ऑइल पण सेपरेट झालेलं आहे.
हा, तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजे मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. लिची खूप ओरडायला लागली आता. आणि मग त्यानंतर स्नेहाने बघा बांगडा टाकलेला आहे. ते गोव्याला पण भरपूर खातात हा स्नेहा बांगडा, आणि तसं खायला पण किती टेस्टी लागते माहिती आहे, आणि गरम पण असते वाटतं ना.
हो हा, तुम्ही एकदा खाल्लेला तुमची तब्येतच बिघडली.
पण तुम्ही नाही येऊ खाल्लेला, आपल्याला खारवलेला खाल्लेला.
खारवलेला.
आणि मस्तपैकी बघा स्नेहा आता काय करते, मसाल्यामध्ये मिक्स करून घेते सर्वात पहिले बांगड्याला, मग नंतर पाणी टाकणार आहे. आणि बघा त्यानंतर दीड ग्लास फक्त या रेसिपीमध्ये पाणी टाकलेलं आहे स्नेहाने. आता काय
उकळ आली की आपण एक कोकम पण टाकूया.
ओके, हे बघा स्नेहा बोलली उकल आल्यावरती आणि पटकन उकल पण आला आणि स्नेहाने आता टाकले कोकम. ह्यो असाच ठेवायचा का मिक्स करायचा?
मिक्स करणार आहे, थांबा आता डब्बा बंद करू का नको?
अच्छा अच्छा, सबर सबर करो थोडासा.
आणि मस्तपैकी हलक्या हाताने स्नेहाने मिक्स करून घेतलेलं आहे कोकमला. आता काय करणार
आता उकळ आली की आपण झाकण देणार आणि कमीत कमी सात ते आठ मिनिटं एकदम मस्त शिजून घेणार मच्छीला.
मित्रांनो, ही रेसिपी एकदम साधी आणि सिंपल आहे.
आगरी रेसिपी आहे.
मग तेच ना, एकदम साधी आणि सोपी, टेस्टी किती
हो, भरपूर एकदम मस्त ऑथेंटिक आगरी आहे.
ऑथेंटिक आगरी. आणि बघा आता स्नेहाने झाकण दिलंय. तर चला कंटिन्यू. थोडा बाहेर गेलो होतो, पण हे बघा फायनली इथे बांगड्याचा कालवण पण झालंय. बघा किती सुंदर आणि अप्रतिम असा झालेला आहे. तर चला आता मस्तपैकी ऑर्डर आपण पॅक करूया आणि डिलिव्हरी बॉय येईल त्याच्याजवळ देऊया. आणि ही ऑर्डर ना कुर्ल्यावरून शीतलताई आहेत त्याही आपल्याला ऑर्डर दिलेली आहे. आता स्नेहा कोथिंबीर टाकते, कोलंबी फ्राय, कलेजी पेटा आणि इथे तुम्ही बघताय bombil fry. तर आता आपण ना कुर्ल्याची ऑर्डर दिली, we फास्टवाला आला होता त्याच्याजवळ पटकन दिली. आणि आता आपण दुसऱ्या रेसिपीना सुरुवात करतोय. तर एक आहे अमृताताईंची आणि एक आहे अश्विनीताईंची. अश्विनीताईंची पनवेल हिरानंदनीमध्ये आहे. अश्विनीताईंनी आपल्याला सांगितलंय दोन प्लेट क्रॅब सांगितलेलं आहे आणि मग त्यानंतर एक किलो मटन, नल्ली मटन, तर मटन आणि हे बघा असे क्रॅब सांगितलेले आहेत, म्हणजे शेल रिमूव्ह करून सांगितलेलं आहे. आणि अमृताताईंनी सांगितलेलं आहे bombil fry सांगितलेलं आहे आणि ते कोलंबी करी सांगितलेली आहे आणि चिंबोरी, अंड्यानी भरलेली चिंबोरी एक प्लेट सांगितलेली आहे आणि चिकन सुक्का. चिंबोरी बघा मित्रांनो, याला बोलतात अंड्यानी भरलेली चिंबोरी. हाय कोणच्या चॅलेंज माझ्यासारख्या चिंबोरी आणण्याची. आपण पैसे तर घेतो पण गॅरंटी पण देतो चिंबोऱ्यांची. बघा कशी भरलेली आहेत ही बघा. तर चला आता पटापट मी मस्तपैकी साफ करून घेतो, कारण आपल्याजवळ टाइम नाही, कारण वेळेवरती जेवण पोहोचला पाहिजे. कारण आपली युट्यूब फॅमिली आपल्याकडनं जेवण ऑर्डर करते तर आपल्याला पैसा पण देते, तर आपला पण बनतोय का त्यांना जेवढा होईल आपल्याशी तेवढ्या वेळेवरती देऊया. तर चला कंटिन्यू आता पटापट रेसिपी झाल्यावरती बोलूया. का मित्रांनो फायनली माझं काम डन झालेलं आहे. सर्व चिंबोऱ्या अंड्याने भरलेल्या साफ केलेले आहे ते बघा. इसे कहते हैं खाना. आणि आता स्नेहा इथे काय कोलंबी करी बनवते आणि तिथे काय बनवते, चिकन सुक्का मॅरिनेशन करायसाठी ठेवलेलं आहे.
चिकन सुक्का.
आता वाटण बिटन चिंबोऱ्यांचं सर्व बनवणार आहे. एकदाच एकदाच बनवून घेणार ना स्नेहा?
हो हो.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. बघा कशा दिसतात चिंबोऱ्या, किती भारी ना चिंबोऱ्या भरलेल्या आहेत. अशा चिंबोऱ्या खाल्या नाही लाईफमध्ये एकदा तरी तर मग काय केला, काहीच नाही केलं हो तुम्ही. तर अशा चिंबोऱ्या पाहिजे असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. फायनली हे बघा मित्रांनो कोलंबी करी झालेली आहे. हे स्नेहा ना किचनमध्ये ऑर्डर कंप्लीट करते, तोपर्यंत मी काय करतो, आज आपल्याला जेवढे पण मसाल्याच्या ऑर्डर आल्यात, म्हणजे काल आलेले आहेत संध्या रात्री, तर तेवढ्या ऑर्डर आहेत सर्व मी पॅकिंग करतो. कसं आहे माहिती आहे का, नंतर दुपारनंतर मला कुरिअर करायला पण जायचं आहे. आणि ज्याने ज्याने आपल्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर केला आहे त्यांना वेळेवरती मसाला पण भेटला पाहिजे. बघा सोळा तारीख आहे याच्यावरती, सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस, या सोळा तारखेला नवीन मसाला तयार झाला मित्रांनो. पटापट ऑर्डर करा, तुम्हाला सुद्धा हवा असेल तर. तर आता पॅकिंग कसं करतोय ना ते मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मसाल्याची पॅकिंग आपण अशी करतो, असा असतो मसाला ऑर्डर आल्यावरती. आ, खाली पडले सर्व. तर मसाल्याची पॅकिंग, मसाला आहे बघा तुम्हाला असं पॅकेट मिळेल. आणि जेव्हा तुम्ही ऑर्डर करता ना तेव्हा हे बघा अशी कॅरी बॅग घेतो आणि बघा अशी पॅकिंग करतो. हा अर्धा किलोची पॅकिंग आहे आणि ही एक किलोची पॅकिंग आहे. तर आता एवढे मी पटापट पॅकिंग केलेले आहेत, आता एवढे अजून बाकी आहेत. तर चला आता हे सर्व पॅकिंग करून घेतो आणि आपल्या ऑर्डर कंप्लीट करतो. तर चला कंटिन्यू. अश्विनी ताईंची ऑर्डर कंप्लीट करते. हे बघा मसाला तयार झाल्यावरती स्नेहा आता क्रॅब टाकते.
हे थोडंसं जास्त थोडंसं काय बोलतात झालं, फ्राय झालं.
झालंय. तर अमृताताईची आता ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर आता डिलिव्हरी बॉय येईल तर त्याच्याजवळ देऊया. तर आता आपण डेल्टा टावर जवळ आहोत आणि अमृताताईंची ऑर्डर दिली, साईंची ऑर्डर. तर आता चला दादा मग आरामात जावा, जेवण आहे. तर अमृताताईंची आपण आता ऑर्डर दिलेली आहे, तोपर्यंत स्नेहाने हे बघा crab masala आणि इथे मटन बघताय, नल्ली मटन. अरे वा खूप छान. हे बघा दोन प्लेट भरलेले आहेत आणि ग्रेव्ही ना ते एकदम तुम्हाला घट्ट वाटत असेल. घट्ट का झालं माहितीये का, कारण ते आपण अंडे फोडून याच्यामध्ये काढलेले चिंबोरीच्या कवटीतली ना.
हम्म, तर एकदम अंडे शिजलेत त्याच्यात, मस्त टेस्टी लागेल मटण.
हा हे बघा मस्तपैकी झालेले आहेत. ही अश्विनी ताईंची ऑर्डर आहे, पनवेल मधली हिरानंदिनी. खाना या. तर मित्रांनो आता आपण दिवाळे फिश मार्केटमध्ये आलो आहोत, अश्विनी ताईंची ऑर्डर कुरिअरवाल्याजवळ देऊन. तर आता चला फिश मार्केटमध्ये जाऊया, कारण आता जस्ट अर्जंट स्वामिनी ताईचा फोन आला होता. तर ताईंना जी जी मासली सांगितली त्याची ऑर्डर द्यायची आपल्याला कंप्लीट करून. पण सर्वात पहिले जी मासली सांगितली ताईंनी ती आपल्याला या दिवाळे फिश मार्केटमध्ये भेटतोय का बघूया, मग नंतर ती ऑर्डर कंप्लीट होणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. हा बघा हा दिवाळे फिश मार्केटमध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि जी जी मासली आपल्याला हवी आहे ती घेऊया. तर ताईंनी सुरमई सांगितलेले आहेत, तर चार पीस सांगितलेले आहेत आपल्याला अर्जंट. हा मस्त असेच जाडेवाले द्या पीस.
सुरमई पण बघा मस्तपैकी फ्रेश आहे. वेट करा,
एक किलो जास्त झाली.
एक किलो जास्त आली. ताईने हलवा पण सांगितलेला आहे. दिवाळी फिश मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, मासली तुम्हाला थोडीशी महाग भेटेल, पण इथे ना मासली एकदम फ्रेश असते, खायला खूप टेस्टी असते. आणि जसं तुम्हाला माहिती असेल नवी मुंबईमध्ये जेवढे पण हॉटेल्स आहेत ना, त्या हॉटेलमध्ये ना जास्त म्हणजे शंभर टक्केत ना सत्तर टक्के मासली ना दिवाळी फिश मार्केटमध्ये जाते. आपल्याला कालवण करायचं आहे मस्तपैकी. ओके, हेड नाही पाहिजे, डोका नाही पाहिजे, नको.
कशासाठी करायला नको?
तर जसं आपल्याला कालवण पाहिजे ना तशी पीस करून घेतोय आपण. बघा किती मस्तपैकी काय भारी भेटलं आज.
चांगलं जिवंत आहे.
तो कुठला पालामाचा आहे ना हा, खायला कसं असते, टेस्टी असते, पण काटं भरपूर असतात ना याच्यामध्ये.
हा, एकदम टेस्टी, भारी. हा, काट भारी.
कसा देतो मग?
हजार नाही.
हजार रुपयाला एक. बघा अंड्याचं आहे वाटतं, गाबोलीच आहे.
हा, गाबोलीच आहे.
हम्म. आणि बघा स्वामिनी ताईंनी ना आपल्याला बोंबील पण सांगितलेलं आहे, bombil fry. तर बोंबील पण घेतलेले आहेत. बघा मस्त आहेत, फ्रेश आहेत बोंबील. तर मित्रांनो आता जी जी आपल्याला मासली हवी होती ती आपण मासली घेतली. तर चला आता आपण जाऊया घरी. Thank you. आता मासली घरी स्नेहाजवळ दिली आणि इथे मी कुरिअर ऑफिसमध्ये आलो होतो, D T C courier service sector एकोणीस मध्ये. आणि ज्यांनी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केले होते ते सर्वांचे मसाले आता कुरिअर केले आहेत. आणि आता चालू मी भाकरी आणायला, सेक्टर दोन मध्ये चालू आहे भाकरी आणायला, कारण स्वामिनी ताईंनी ना ऑर्डर सोबत ना आपल्याला भाकरी पण सांगितलेले आहेत पाच. तर भाकरी काय आपण बनवून नाही देत, कारण भाकरी बनवायला गेलो तर लय टाइम लागणार. तर त्याच्यामुळे आम्ही भाकरी ना असं म्हणजे बाहेरून घेतो आणि देतो ज्याला कोणाला हवं असेल तर. एक भाकरीची प्राइस आहे वीस रुपये, म्हणजे आपल्याला ज्या प्राइसने भेटत ना त्याच प्राइसने देतो. तर चला कंटिन्यू आता पटापट आपण भाकरी घेऊया आणि घरी जाऊया. आता आपण घरी आलो आहोत. हा चिंबोऱ्या साफ करायचा ब्रश आमचा साईडला ठेवते, वॉश करून ठेवले स्नेहाने.
ब्रश वॉश करून ठेवले.
आणि आता स्नेहा बघा आपला सुरमई मस्तपैकी मॅरिनेशन करायला घेते हिरवा वाटणमध्ये. याच्यामध्ये काय काय घेतलं माहिती आहे का? लिंबूचा रस घेतलेला आहे, मग त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हिरवा वाटण टाकलेलं आहे.
हो.
मस्तपैकी साईज बघा. आणि ही जी सुरमई आहे ना एक किलो मध्ये चार बसलेले आहेत पीस. तर तुम्ही विचार करू शकताय बघा जाड बघा किती. आणि कोलंबी पण सांगितली आपल्याला ना, कोलंबी ते अलग सांगितलंय, मसाला सांगितलेला आहे ना.
हम्म. मसाला.
आणि याच्यामध्ये बघा तुम्ही हलवा बघताय, हलवा पण मस्त भेटला. आणि इथे तुम्ही बघताय बोंबील, bombil fry सांगितलं.
हो.
इथे थोडंसं वजन ठेवलं आहे स्नेहाने, कारण बोंबीलमधलं पाणी हे निघण्यासाठी ना.
हो.
तर आता मस्तपैकी हिरवा वाटण लावलेलं आहे. आता स्नेहा काय करते बघा, मसाले टाकते. सर्वात पहिले हळद टाकलेली आहे, मॅरिनेशन खूप महत्वाचं असते, लक्षात ठेवा ना स्नेहा.
आणि प्रत्येक फिशचं मॅरिनेशन यांचं थोडं अलग असतंय, कारण यांना कसं आपण मीठ पहिले लावायला लागते.
हां
जर पहिले मीठ नाही लावलं ना तर मग ते टेस्ट नाही येणार, मीठ लागणारच नाही.
अच्छा. हम्म.
सर्वात पहिले मीठ आणि लिंबू.
बघा हे टीप आहे ना.
हां.
तर मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आपला बत्तीस मसाल्यापासून तयार केलेला मस्तपैकी. आता बघा दोन्ही साईडला लावून घेते.
आणि पहिले मला हे माहिती नव्हतं, पापलेट आणि सुरमईला ना आधीच आपण लावायला लागते मीठ.
हम्म.
तर कसं असायचं, मीठ कमी लागायचं पहिले.
आणि मग नंतर आता ऑलराऊंडर झालीस ना, परफेक्ट एकदम.
आता परफेक्ट. जरी कमी होत असेल तरी ते समजून घेत असेल, कारण आता फिश फिश फ्रायमध्ये पण मला माहिती आहे की बरोबरच असेल.
नाही नाही बरोबर होतंय.
आता आपण पण खातो ना.
स्वामिनी ताईला बघ, तुला नेहमी सुरमई विचारतेस त्याच्यात.
सानवी ताई नाव आहे त्यांचं.
अरे हा, हे पण सांगायचं राहिलं, स्वामिनी ताई ना ताईंच्या मुलीचं नाव आहे स्वामिनी आणि ताईचं नाव आहे सानवी. पण कसं झालं माहितीये का, आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे स्वामिनी आणि पहिल्यापासून आपण स्वामिनी ताई स्वामिनी ताई बोलत आलो, म्हणून ते तोंडात ना स्वामिनी ताईच निघतोय.
हां, स्वामिनी. हां,
हे बघा मस्तपैकी मसाले लावलेले आहेत दोन्ही पण सुरमईच्या पीसला.
मस्तपैकी मसाले लागले तर बोंबील पण मी मॅरिनेट करून घेते.
ओके, चार सुरमई. बोंबीलला पण सेम प्रोसेस असणार ना मॅरिनेशनसाठी?
हो हो, आता पटापट सर्व मसाले जे काय आपण ॲड केले तेच.
ओके. तर मासली मस्तपैकी बघा मॅरिनेशनसाठी ठेवलेली आहे आणि इथे आता sneha halwa curry बनवणार आहे आणि इथे kolambi masala. हे बघा इथे आता kolambi masala झालेला आहे. हे शाबास, इसे कहती है एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स
कारण सुरमईला पलटी मारणं पण एक टास्क असते मोठे.
टास्क.
पहिला पीस मस्तपैकी सुरमईचा झालेला आहे, थोडासा थंड करून दिला, मग त्यानंतर आता असं मी पॅकिंग केलंय ना स्नेहा. तर स्नेहा आता घरात रेसिपी बनवते, म्हणजे ऑर्डर कंप्लीट करते आणि मी ना सानूला घेण्यासाठी, सानूला आणण्यासाठी स्कूलमध्ये चाललोय. आता मी सानूला स्कूलमधनं घेतली आहे आणि आता मी चाललोय घरी. पण घरी जाण्याच्या अगोदर मला काही तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर आपला ना इंस्टाग्रामवरती I D होता ashwin gharat या नावाने होता आणि आपण जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला तेव्हापासून ना आपण तो अकाउंट हँडल करत होतो आणि आपल्या इंस्टाग्राम I डीवरती तेवीस हजार इंस्टाग्राम फॅमिली कंप्लीट झाली होती. पण खूप वाईट वाटते, वाईट या गोष्टीचा वाटते का आपला अकाउंट हॅक तर झाला, पण त्याच्यासोबत ना आपल्या व्हिडिओज पण गेल्या, रील्स होत्या, त्या रील्सवरती लाखोवरती लाईक होते, म्हणजे जुन्या जुन्या व्हिडिओवरती मिलियन्सवरती पण लाईक होत्या, पण ते आता आपल्याला भेटणार नाही. तर या गोष्टीचं खूप वाईट वाटते, पण आता झालंय, त्याला आपण काय करू नाही शकत. एक टाईम असा होता का आपला यूट्यूब चॅनलवरती ना अडीच हजार सबस्क्रायबर होते, तेव्हा आपला यूट्यूब चॅनल पण हॅक झाला होता. मग आपण काय केलं, नव्याने सुरुवात केली, नव्याने सुरुवात केली आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक लाख त्रेचाळीस हजार यूट्यूब फॅमिली कंप्लीट आहे. तसंच आता आपण ना आपला इंस्टाग्राम I D आहे ना ashwin gharat या नावाने पुन्हा एकदा आता नव्याने सुरुवात करतोय. तर ज्याला कोणाला मला फॉलो करायचं असेल, तिथं सपोर्ट करायचं असेल, please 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 Instagram I डीवरती साधं तुम्ही ashwin gharat सर्च केला ना तरी आपला I D येईल, तिथे येऊन मला फॉलो करा, सपोर्ट करा. आणि ना मी इंस्टाग्राम I डीची ना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन करते, तर प्लीज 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 तिथे मला सपोर्ट करा आणि आपली इंस्टाग्राम फॅमिली मोठी करा आता तिथे पण. आणि हा, जर तुम्ही यूट्यूबवर ना येऊन मला तिथे फॉलो करताय तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये ना यूट्यूब फॅमिली कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल का आपली यूट्यूब फॅमिली इथे सुद्धा आपल्याला सपोर्ट करायला आले. तर चला आता जाऊया घरी, स्नेहाने ऑर्डर कंप्लीट केली ती स्वामिनी ताईला देऊन येऊया. मित्रांनो फायनली ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहाने. ही शेवटची ऑर्डर म्हणजे ही शेवटची रेसिपी भरायची राहिलेली आहे ना डब्यामध्ये. तर फायनली ताई आले आहेत, तर ताईंची ऑर्डर देऊया आपण.
सॉरी.
नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, मी मस्त. तुम्ही कसे आहात?
खूप जण बोलत होते का स्वामिनी ताई कोण आहेत, तर हे आहेत.
फर्स्ट थांबा.
आणि ऍक्च्युली स्वामिनी मुलीचं नाव आहे ना, सानवी आहे ताईचं नाव.
<laughs> मी मी सानवी. हा. हो हो, एकच मिनिट हा, हे ठेवते आधी.
आणि हा, हा.
तुम्हाला थांबवलं जास्त वेळ नाही ना?
नाही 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 नाही, उलट मी तुम्हाला thank you बोलते कारण तुम्ही आम्हाला ऑर्डर देताय.
हे तुमच्या मुलीला. <laughs> Thank you so much. हे मुलीला आणि ताईंना.
Thank you, thank you, thank you so much.
थोडं थोडं तुम्ही पण खाऊ शकता.
Okay okay, thank you ताई.
<laughs>
आणि फूड जेव्हा टेस्ट करणार ना तेव्हा नक्की कमेंट करून सांगा.
नक्की ते- नक्की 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 नक्की. मला किती झाले सांगा.
चालेल, चला भेटू. फायनली आता ताई पण गेले आहेत. तर मित्रांनो फायनली ही शेवटची ऑर्डर होती, ती पण आपण आता कंप्लीट केली आहे आणि आता ब्लॉगला एंड करायची वेळ आलेली आहे.
तर ब्लॉगला एंड करता करता मी तुम्हाला एवढंच सांगेन का आता आपला इंस्टाग्राम I D hack झालेला आहे. तर आता नवीन आपण इंस्टाग्राम ओपन केलेला आहे आपल्या नावाने, ashwin gharat या नावाने. तर त्याची लिंक ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि कमेंट बॉक्समध्ये पिन पण करतोय. तर प्लीज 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 तिथे मला फॉलो करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा का आपण यूट्यूब फॅमिली आहोत, म्हणजे तुम्ही यूट्यूबवर ना येऊन मला इथे फॉलो करताय. तर प्लीज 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 फॉलो करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.